नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे नवीन कायद्यांचं स्वागत व जनजागृती रॅली काढण्यात आली. केंद्र शासनातर्फे संसदेत ब्रिटिशकालीन सर्व कायदे रद्द करण्यात आले असून त्याऐवजी भारतीय दंड संहिता हे नवीन कायदे लागू करण्यात आले आहे. या कायद्यांसोबत जनजागृती व्हावी तसेच त्यांचं स्वागत व्हावं यासाठी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये तालुका स्तरावर रॅली काढण्यात आली. या प्रसंगी येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला येथून ही रॅली काढण्यात आली होती. या प्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, सहाय्यक निरीक्षक लोखंडे, गोपनीय कर्मचारी सांगळेदादा, स्वामी मुक्तानंद विद्यालयाचे उत्सव प्रमुख प्रसाद कुलकर्णी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी, पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.